येत नाही भेटायला, इतकं उशीर करते ना पोरगी. ये इतके उशीर असतं कुठे भेटायला तवा?
झाला थोडा वेळ.
थोडा वेळ येऊ, एक तास झाला पार. लवकर यायला कळत ना तुला?
घरी काहीतरी सांगून यावं लागतं.
काहीतरी सांगून यावं लागतं, पण इतका वेळ असतो का? हा, थोडा वेळ तू बोलूच नको कडे आता.
झाला थोडा वेळ.
असला असतोय कुठं? हा, तुला असं माणसाच्या वेळेची किंमत आहे का नाही? ही रोज आहे तुझं, रोज मी येतो इथं थांबतो, तू इथे एक तासाने. असं असतं कुठं? हा, तुला वाटत नाही का मला राग येत असं काय होत असं? हा, आणि मग वाटतं मग कसं काय इतका वेळ लावायचा नसतो कधीच भेटायला याला.
वाटतं ना.
उगं तर डोकं खातंय. आलंय जे आलंय. काय सांगितलं घरच्यांना आता?
मी सांगितलं काहीतरी, पण आता मला महत्वाचं बोलायचं तुझ्यासोबत थोडं.
तू अशी लय शांत शांत आली, काय महत्वाचं बोलायचं बोल बरं.
आ, आता आपण आहे ना रिलेशनशिप मध्ये नाही राहू शकत.
हम्म. का येड लागलं काय तुला?
का म्हणजे?
रिलेशनशिप मध्ये नाही राहू शकत?
हा, नाही राहू शकत.
काय पण कशी बोलते, चेष्टा करते काय?
खरं.
गप बस. <laughs> होऊन दे, उशीर होत असतो, पण चेष्टा खायला करते.
खरं सांगते मी.
अगं तू वेडी झाली काय? असं कसं लगेच हम्म, असं नाही ना होऊ शकत. कसं काय तू तसं नको करू वरण. होऊन दे उशीर, येत जाऊ नको वाटलंस तर. हम्म, थोडे दिवस थोडे दिवसांनी येत जा, पण असं रिलेशनशिप वगैरे ते नको हे करू. तसं नको एक एक तसं असं डायरेक्ट तू हम्म,
तुला तर माहिती आहे माझ्या अडचणी.
काय अडचणी मला काय माहिती नाही. तू असं एक एक तास कसं हम्म, किती तुझ्यासाठी आणि तू असं करते डायरेक्ट ब्रेकअप वगैरे.
नाही, माझ्या घरच्यांची खूप अडचणी आहेत. मी तुला आधी पण बोललो होतं
काय बोललो होतं?
की जवळ आहे तवरच राहायचं.
हा तसं नसतं ग, जवळ आहे तवर नसतं. उगं नको तू काय पण सांग घरी. हम्म, नाही म्हणा, सांग मग प्रेम आहे.
नाही, मला घरच्यांच्या पुढे नाही जाता येणार.
येत जाता सगळं होतं मम्मी.
नाही नाही.
अगं तसं कसं तू डायरेक्ट ब्रेकअप वर आली न असं करायचं आणि तसं करायचं. लग्न जमलंय तुझं कुठं?
नाही.
आणि मग काय आलंय तुला?
नको, माझ्या घरच्यांची खूप अडचणी आहेत.
काय नाही अडचणी वगैरे, लग्न माझ्याबरोबर करायचं तू.
नाही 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 जमणार.
नको. कस काय नाही जमणार तू तसं ना?
घरच्यांच्या पुढे नाही जाऊ शकत ना मी.
घरच्यांना सांग ना लग्न करायचं वगैरे वगैरे म्हणून माझ्याबरोबर.
नाही, मला नाही जमणार.
अगं घरच्यांच्या अडचणी बिडचणी काय नसते ना, तुला उगा त्रास होत असेल ना? हा, कस काय त्रास होतो तुला?
हा, मला होतो त्रास तुझ्या अशा वागण्यामुळं.
मी कसं वागतो तो? मी तू म्हणते तिथून येतो वीस किलोमीटर तुला इथं भेटायला आणि माझा त्रास होतो. हा
ह्याच्यासोबत बोल नको, तिकडे नको जाऊ, इकडे नको जाऊ.
हा, मग मला नाही जमत. कोणत्या फ्रेंड सोबत नाही बोलायचं, कोणासोबत बोलायचं नाही. मग रिलेशनशिप मध्ये असलं ना असं कोणासोबत बोलत नसतात, माहिती आहे का? हा, किती सांभाळून घ्यायचं तुला?
मी माझ्या मनाची राणी.
तुझ्या मनाची राणी आहे, पण तू माझी राणी आहे. तुला एवढं माहिती आहे ना? हा, का नाही राहायचं?
नाही, मला नाही राहायचं.
तसं नाही, लग्न केलं तर माझ्यावरच करावं लागेल.
मला नाही जमणार तुझ्या गोष्टी.
कस काय नाही जमणार? तू येडी झाली काय? इतके शब्दा वगैरे घेतलेल्या घेतलेल्या
नको. नाही, मला नाही जमणार.
नाही जमणार तुला?
नाही.
तुला करावं लागेल लग्न माझ्यावर.
नाही करू शकत मी.
नाही करू शकत ना?
नाही.
जा मग तू जा आता. परत ना मेसेज ना काहीच करायचं नाही मला.
हा, नाही करत.
तसं कसं नाही करत म्हणती? मी चेष्टाने म्हणतोय.
पण मला नाही ना राहायचं.
अगं करावं लागेल तुला माझ्यावर लग्न. तसं कसं बोलती?
मला नाही करायचं.
नाही करायचं ना?
हा, नाही करायचं.
हा जा चल. जा गेली जा, नको करू जा, उगा नको डोकं खाऊ.